राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, बाजार समिती पुणे मांजरी आवक एकशे सहा क्विंटल, कमीत कमी सतराशे रुपये क्विंटल, सरसंद्र बावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक तेरा क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पुणे मोशी आवक सहाशे बारा क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक बारा हजार सातशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर अठराशे रुपये क्विंटल, सरसंद्र सव्वीसशे पन्नास रुपये क्विंटल, त्यानंतर जास्तीत जास्त दर पस्तीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.